तू आहे ना ग म्हणून सर्व पूर्ण आहे. तू नाही ना तर सर्व अपूर्णच आहे बघ. स्वतःला शाबाशी दे, कारण की तू आहे ना म्हणून सर्व नीट चालू आहे घरात बघ. तू नसती ना तर घरात सर्व अस्तव्यस्त आहे. तू आहे तर घराचं मंदिर आहे बघ. तू नाही ना तर घर घरच नाही वाटत. तू ठरवलं ना तर तू घराचं स्वर्ग पण करशील आणि तू ठरवलं तर नरक पण तूच करणार. अगं संसार किती गं ओढून काढते तू, किती बारीक चिरीक गोष्टींचा विचार करते, कसं गं मॅनेज करते सगळं. तुला जमू शकतं ना ते कोणालाच जमणार नाही बघ. म्हणून स्वतःला शाबाशी दे, स्वतः नीट राहा खाऊन पिऊन, कारण की तू नीट ना तर सर्व नीट आहे बघ. तू आहे ना तर सर्व पूर्ण आहे बघ. तू नाही ना तर सर्व अपूर्णच आहे. लग्नाआधी आई म्हणायची, कसा संसार करते माझं अल्लड बाळ काय माहिती. आणि आता आई म्हणते, कसं ग शिकली सर्व. संसार कधीच तिला शिकवायलाच लागला नाही, त्यामध्ये पडली की आपोआपच शिकले सर्व. एकेकाळी सर्व घर अस्ताव्यस्त करणारी आता मात्र सर्व व्यवस्थित करून ठेवते. आता मात्र जबाबदारी आली ना, त्यामुळे सर्व व्यवस्थित करून ठेवते. कसं ग आला असा शहाणपणा तुझ्यामध्ये, कुठून ग शिकली अशी? हां, तू तर भाजीतल्या मिठासारखी. तू असल्यावर कोणाला कदर नाही, पण तू जेव्हा नसती ना घरामध्ये तेव्हा सगळ्यांना किंमत कळते बघ तुझी. म्हणून तू स्वतः स्वतःला जप, स्वतःच्या आवडीचं कधीतरी करत जा गं, कधीतरी आवडेल ते काम कर, तुला आवडतो तो छंद जप, कारण तू आहे तर सर्व आहे. तू नाही ना तर सर्व अपूर्णच असणार आहे गं. ज्या घरात बाई नाही ना त्या घरात एकदा जाऊन बघ, ते घर घर नाही वाटणार तुला, त्या घराची आत्माच निघून गेल्यासारखं वाटणार आहे. त्या घरामध्ये भकास वाटणार आहे. आणि ज्या घरात बाई आहे, ज्या घरात मुलगी आहे, त्या घरात जाऊन बघ कसं खळखळून हसणारी, काय म्हणतात पैंजणाचा आवाज, ते सर्व ऐकून ना म्हणजे लक्ष्मीचा वास वाटतो त्या घरामध्ये आणि आत्मा आहे, जिवंत घर वाटतं ते. ते दगडा मातीचं घर, ते घर घर नसतं, घराला वेगळी शोभा येते फक्त तू आहे ना म्हणून.